पदर फाटला कसा, आंबाडा सुटला कसा. कृष्णाला राधे सांगते की कृष्णाला गजरा नाही, कुण्या जागी गजरा नाही. राधे दाखव बरं कृष्णाला. सवळं नेसलेलंच आहे, गळ्यामध्ये माळा घातलेल्याच आहेत. आणि राधा म्हणते की कृष्णानं खर तर पॅन्ट नेसाय पाहिजे होता. आता माझ्या घरी सुना आल्या आणि हिला पॅन्ट नेसून दाखवायचे म्हणून म्हणून राधेला सांगायचं आहे, पदर फाटला कसा, अगं तुझा बुचडा सुटला कसा, अगं तुझ्या दुधाचा, हे राधे तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा, ग तुझ्या दुधाचा माठ राधे फुटला कसा,
दुधाचा माठ राधे फुटला कसा, तुझ्या सांग फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा.
फुटला पेटीचा आवाज वाढवा मास्तर, पेटीचा आवाज हाय का नाही पूर्ण वाढवून टाका. पदर फाटला कसा, आंबाडा सुटला कसा, तुझ्या दुधाचा, हे वैशाली अग तुझ्या दुधाचा माठ राधे, मी काय मांडीवर बसत नाही कुणाच्या, तुझ्या दुधाचा माठ राधे फुटला कसा, ग तुझ्या दुधाचा माठ राधे फुटला कसा, ग तुझ्या दुधाचा माठ राधे फुटला कसा.
दुधाचा माठ सांग फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा.
हिच्यापाशी बसूच काय बरं. तुला खेळाया कोण गडे, तुला खेळाया कोण गडे भेटला ग, जरीचा शालू तुझा कसा फाटला ग,
तुझा कसा फाटला ग, जरी तुझा कसा फाटला ग.
तुला खेळाया कोण गडे भेटला ग, जरीचा शालू तुझा कसा फाटला ग,
जरीचा शालू तुझा कसा फाटला ग, जरीचा शालू तुझा कसा फाटला ग,
तुला झटला कसा. ए पिलू, तू एक राधाचं पिलू आहेस काय? जरा महाग सर की पिल्या, तुझ्या आईला नकर झटून बघू दे, घरात घुसाल्या लगे, घरात घुसाय तयारच आहे. कोण भेटला कसा आणि तुला झटला कसा, न तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ फुटला कसा ग, तुझ्या दुधाचा माठ फुटला कसा.
तुझ्या दुधाचा माठ राग फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ राग फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ राग फुटला कसा.
राधा सांगते, काळा काळा झर कृष्ण. राधे जमीन पहिलं काळी होती म्हणून राधेला जिमनीचाच अवतार आहे बरं काय, आदिमाया शक्तीचा अवतार आहे धरती माता. आणि आताही बघ काळ्या जिमनीलाच भाव आहे. जे भुरकट तू म्हणालीस ना मी गोरी गोरी पान हा म्हणून, असल्या गोऱ्या जिमनीला काय भाव आहे? आणि त्याच्यात काय पिकतंय आणि काळीच पीक ना गेल्यावर काय माती खातीस का? होय, काळी आहे तर गोरी मध्ये गोरी कसली आहे जमीन, जमिनी काय काढली कसली आहे, भुरकट आहे. अरे जा दे तिकडे, काळी असली तर बघा म्हणते. आणि हे काळी असली तर बघा, लागल तेवढा पैसा द्या पण काळी जमीन घ्या. आणि हे म्हणाले मी पांढरी शिपट आहे आणि काळा झर कृष्णा. काळीच पीक ना गेल्यावर काय माती खाऊन म्हणणार आहे काय? आणि पैसे घेऊन काय करणार आहे गोऱ्या पान कपड्याला, पिकच ना गेल्यावर. म्हणून ह्या राधेला सांगायचं आहे, आदल्या घरात मधलं घर, आदल्या घरात मधलं घर, मधल्या घरात होती देवळी, देवळीत होती खिसणी, आणि या राधेला तिकडे गेला ना डुकराने येऊन दिली या ढोसणी.
म्हणून सांगायचं आहे रामाच्या पाऱ्यामध्ये पिवळं पितांबर, पिवळं पितांबर पालखीच्या दांडीवर, पिवळं पितांबर पालखीच्या दांडीवर, हे लाडकी आशाताई ह्या गणपतीच्या मांडीवर. पुरी किर म्हणायचं राधे सांग बरं, राधेला उठवायचं. मी माझ्या मनानं काहीच काढत नाही बघा. म्हणून राधेला सांगायचं आहे. हा झालं थोडं म्हणून बस करून टाकतो. कुंभारानं तांबट हा घडविला, किती कष्टाने होता ग मडविला,
कष्टाने होता ग मडविला, किती कष्टाने होता ग मडविला.
त्याला काहीतरी दोरा पाहिजे म्हणून म्हणायचं. कुंभारानं तांबट हा घडविला, किती कष्टाने होता ग मडविला,
किती कष्टाने होता ग मडविला, किती कष्टाने होता ग मडविला.
माठ फुटला कसा मास्टर दम्मान, माठ फुटला कसा तुला झटला कसा, माठ फुटला कसा तुला झटला कसा, सांग तुझ्या दुधाचा, सांग तुझ्या दुधाचा. ए राधे काय कोमल कळी हसी माय, अरे वा कसला हाय उगा मुकडा, काळजाचा तुकडा. मला तर वाटतंय पोट कापावं, पोट कापा आणि ह्याला घाला मधी, ह्याचे गुण लागल्यावर पाय धुवून पाणी पिवा लागते.
म्हणून ह्या राजाला सांगायचं आहे, उठाले काही पण म्हणाले, काही पण म्हणाले, मी पण एवढ्याच गवळणीवर शेवट करणार आहे. माझ्या ह्या गवळणीचा तुला वाटेल कार्यक्रमाचा शेवट गवळणी हा गवळण कसं आहे समाजाला प्रत्येकाला ऐका वाटतंय. हो. कुंभाराने घडविला, किती कष्टाने होता ग मडविला,
किती कष्टाने होता ग मडवीला, किती कष्टाने होता ग मडवीला.
कोण झटला कसा माट फुटला कसा, कोण झटला कसा माट फुटला कसा ग तुझ्या दुधाचा, वा तुझ्या दुधाचा होंदे, तुझ्या दुधाचा, तुझ्या दुधाचा माट राधे फुटला कसा ग तुझ्या दुधाचा माट ते फुटला कसा ग तुझ्या दुधाचा राधे फुटला कसा,
तुझ्या दुधाचा माठ राधे फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ राधे फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ राधे फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ राधे फुटला कसा,
तुझ्या दुधाचा माट राधे फुटला कसा ग तुझ्या दुधाचा माट राधे फुटला कसा, तुझ्या दुधाचा माट राधे फुटला कसा.
दूध जलता है पानी जलने के बाद, दूध जलता है पानी जलने के बाद, मजा आती है खेल खेलने के बाद.
हॅलो हॅलो, ते बी दिवस निघाले.